सध्या राज्यभरात चर्चेत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी असलेल्या walmik कराडवर MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सुरुवातीपासूनच या प्रकरणातील इतर आरोपींवर मोक्काची कारवाई झाली, मात्र कराडवर मोक्काच्या कारवाईची मागणी सुरुवातीपासूनच होत होती. मोक्काची कारवाई जरी होत असली तरी त्याचा फारसा उपयोग होत नसल्याची वस्तुस्थिती आहे. आरोपींवरील गुन्हा सिद्ध होत नसल्यानं मोक्क्यातील आरोपींना जामीन मिळत असल्याची ही वस्तुस्थिती आहे. गेल्या 5 वर्षात 801 आरोपींना जामीन मिळाल्याची माहिती समोर आली आहे. चोरीची घटना असू देत किंवा अगदी मारहाणीचे प्रकार असू देत, अशा किरकोळ गुन्ह्यांमध्ये सुद्धा पोलिसांकडून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये म्हणजेच MCOCA अंतर्गत कारवाई केली जाते. या कायद्याचे गांभीर्यच खरं तर आरोपींमध्ये राहिलेलं नाही असं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. निव्वळ गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी आरोपींवर मोक्काची कारवाई केली जाते, मात्र न्यायालयामध्ये या आरोपींवरचा गुन्हा सिद्ध होत नसल्यानं मोक्क्यातल्या आरोपींना जामीन मिळतो आणि गेल्या 5 वर्षात पुण्यात तब्बल 801 आरोपींना जामीन मिळाल्यानं भाई आणि दादा यांचं चांगलंच फावल्याचं दिसतंय. मी इथला भाई आहे, मला कोणाचीच भीती नाही असं सांगत बिनधास्तपणे सराईत आरोपी पुण्याच्या रस्त्यावर उतरतायत, वाहनांची तोडफोड करतायत, कोयत्याचा धाक दाखवून दहशतही पसरवतायत, अगदी खंडणी मागण्यापर्यंतची भयानक कृत्य केली जात आहेत. विशेष म्हणजे यात अल्पवयीन मुलांना सहभागी करून घेतलं जातं, कारण या मुलांवर MCOCA अंतर्गत कारवाई होत नाही आणि या मुलांना जामीनही लवकर मिळतोय. गेल्या 5 वर्षात पुण्यातील काही घटनांमधनं ही बाब प्रकर्षानं समोर आली आहे. तरीही गुन्हेगारीचा आलेख मात्र वाढतानाच दिसतोय. किरकोळ गुन्ह्यांमध्ये आरोपींवर MCOCA लावला जात असल्यानं न्यायालयात आरोपींवरचे गुन्हे सिद्ध होत नाहीये, त्यामुळे मोक्क्यातले आरोपीही जामिनावर सुटतात असं वकिलांचं म्हणणं आहे. पाहूयात या संदर्भात वकील नेमकं काय म्हणतायत. मोक्कामध्ये आरोपींना जामीन मिळत नाही, मात्र आरोपींवर MCOCA लागतच नसेल तर काही अपवादात्मक प्रकरणात जामीन द्यावा अशी तरतूद आहे. पोलिसांनी मोक्काची कलमे जर चुकीच्या पद्धतीनं लावली असतील तर आरोपीला जामीन हा मिळतोच. संघटित गुन्हेगारी, आर्थिक देवाणघेवाण आणि संघटित गुन्हेगारी करून त्या पैशांचा स्वतःच्या टोळीसाठी आर्थिक फायदा करणे या 3 गोष्टी सिद्ध झाल्या तरच आरोपींवर MCOCA लावला जातो. मात्र गुन्हेगाराला आत ठेवायचं म्हणून पोलिसांकडनं MCOCA लावला जातोय. MCOCA संदर्भातील मूळ गोष्टीच विचारात न घेतल्यानं न्यायालयात MCOCA टिकत नाही ही सध्या वस्तुस्थिती आहे. वाढत्या गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी उचल आरोपीला आणि लाव MCOCA अशी सध्या पोलिसांची भूमिका दिसून येते, पण त्याचा न्यायालयामध्ये फारसा उपयोग होत नाही किंवा ही MCOCA अंतर्गत केलेली कारवाई फारशी ग्राह्य धरली जात नाही असंही दिसून आलंय. त्यामुळे या MCOCA अंतर्गत कारवाईचा खरंच काही उपयोग होतो का याचा विचारही आता पोलीस विभागानं करणं गरजेचं आहे अशा प्रतिक्रिया उमटतायत. Bureau report, Lokmat, Pune.